मन्याड धरण धोक्याबाहेर, 35,000 क्युसेक्स विसर्ग सुरू. पूरस्थितीची पाहणी करण्यासाठी आमदार चव्हाण, जिल्हाधिकारी प्रसाद यांची तातडीची भेट. नांद्रे व सायगाव परिसरातील गावांना सतर्कतेचा इशारा. नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित होण्याचे आवाहन. चाळीसगाव प्रतिनिधी दिनांक 25 सप्टेंबर 28 रोजी मन्याड धरणाने आपली धोक्याची पातळी ओलांडली असून सध्या धरणातून तब्बल 35,188 क्युसेक्स इतका प्रचंड वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे धरणाखालील नांद्रे व परिसरातील गावांना गंभीर पुराचा धोका निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर आमदार मंगेश चव्हाण यांनी आज दि. 28 शतांश जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्यासह धरण परिसराची आणि पूरसदृश भागांची तातडीने पाहणी केली. नांद्रे येथे स्थलांतराचे आदेश. पाहणी दौऱ्यात आमदार चव्हाण आणि जिल्हाधिकारी प्रसाद यांनी धरणाच्या पायथ्याशी असलेल्या नांद्रे गावाची विशेष पाहणी केली. पावसाचा जोर कायम राहिल्यास मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नसल्यामुळे त्यांनी ग्रामस्थांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. तसेच नागरिकांच्या तात्काळ स्थलांतराची तयारी करण्याचे आदेशही यावेळी प्रशासनाला देण्यात आले. गिरणा मन्याड संगम परिसराला आवाहन. यानंतर आमदार चव्हाण यांनी सायगाव येथे गिरणा आणि मन्याड नद्यांच्या संगमाची पाहणी केली. दोन्ही नद्यांमधून प्रचंड वेगाने पाणी वाहत असल्याने परिसरातील नागरिकांना अत्यंत सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले. नदीकाठच्या रहिवाशांनी आपल्या कुटुंबासह आणि जनावरांसह कोणत्याही क्षणी सुरक्षित स्थळी हलवावे, अशा स्पष्ट सूचना यावेळी देण्यात आल्या. शासन प्रशासन आपल्यासोबत आहे, आमदार मंगेश चव्हाण. या गंभीर परिस्थितीत नागरिकांना धीर देत आमदार मंगेश चव्हाण म्हणाले, घाबरू नका. शासन आणि प्रशासन आपल्यासोबत आहे. परिस्थितीवर मी स्वतः लक्ष ठेवून आहे. स्थानिक भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते मदतीसाठी सदैव तत्पर आहेत. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करून स्वतःची काळजी घ्यावी, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. पूरस्थिती निवळत नाही तोपर्यंत नदीपात्रात किंवा नदीकाठच्या परिसरात कोणीही जाऊ नये, असे आवाहन प्रशासनाने केले आहे.